नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
निमला घरी गणगौरीच्या सणाला, निमला घरी गणगौरीच्या सणाला, निमला घरी गणगौरीच्या सणाला. तिथं गाईला वासरू गोठ्या.
खेतों खलियानों से एक संकीर्ण रास्ता आपको इस पंप हाउस के पास ले आता है. यहाँ से कुछ कदम आगे बढ़ाते
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत हडकोमधील अत्यंत सुंदर असा देखावा आहे, ज्या ज्या म्हणजे शब्द नाही आहेत इतका सुंदर हा देखावा आहे, ज्याच्यामध्ये इको फ्रेंडली आहे, झाडं आहेत, मेसेज आहे, कल्पकता आहे, रुची आहे, सजावट आहे, सर्व गोष्टींचा, संस्कृतीचा याच्यामध्ये उल्लेख दिसतोय आपल्या सगळ्यांना. रांगोळीपासून आपण बघितलं ते सजावटीपर्यंत, ते अगदी वहिनींच्या सजण्यापर्यंतचं जर बघितलं आपण, पुन्हा बॅकग्राऊंड म्युझिक पाहिलं तर हा सगळा देखावा बोलका देखावा आहे आणि नॅचरल आहे. आणि ह्या देखाव्याचं श्रेय मला सांगावं असं वाटेल की आपल्या सासवड शहराचे सर्वांचे आवडते पत्रकार श्री संदीप जगताप सर यांच्या परिवाराने हा रेखाटलेला आहे. आणि हे माझं अहोभाग्य आहे की मला याचं परीक्षण करण्याची संधी मिळालेली आहे. तर याला खूप सुंदर आणि 100पैकी 100 गुण माझ्या हातात असतील तर मी देईल. तर मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच 100 पैकी 100.
सगळ्या गोष्टींचा वापर केलेला आहे, नैसर्गिक सर्व गोष्टी आहेत, पाणी आहे, संदेश आहेत.
छान केलेलं. संदेश दिले.
सासवड नगर परिषद सासवड माझी वसुंधरा अभियान, माझी पृथ्वी माझी वसुंधरा आहे माझी शान, एक तरी वृक्ष लावा. किती सुंदर हा निसर्गाप्रतीचा भाव आहे आणि भोलेनाथांप्रतीचं त्यांचं प्रेम हे सर्व या गोष्टींमध्ये दिसून येत आहे. तर धन्यवाद आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. आम्ही काय परीक्षण करणार, आमची एवढी पात्रता नाही, त्या भोलेनाथाचं आम्ही परीक्षण करू. धन्यवाद सर.
माझं नाव सौ साक्षी संदीप जगताप.
ठीक आहे. नमस्कार. आज भव्य गौरी सजावट स्पर्धेचं परीक्षणाच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत हडकोमधील एका अतिशय सुंदर अशा प्राचीन काळाची संस्कृती दिसणाऱ्या अशा एका घरी आणि त्यांचं नाव आहे, वहिनी नाव काय तुमचं?
सौ साक्षी संदीप जगताप.
साक्षी जगताप वहिनींच्या आपण घरी आलेलो आहे. वहिनी, मी तुम्हाला एक छोटेसे प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं द्या. आपण जनरली सगळ्यांना असं मेसेज पाठवतो की ज्येष्ठ गौरींच्या आगमनानिमित्त आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर ज्येष्ठ गौरीच का आपण म्हणतो, काही सांगू शकाल का?
हो, कारण भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्दशीला गणपती बसतात आणि भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठा नक्षत्र येत असल्यामुळे आपण ज्येष्ठा गौरीचं आगमन.
वा, खूप सुंदर उत्तर दिलं वहिनी. माझा दुसरा प्रश्न असा आहे की आपण गौरीला ज्यावेळेस जेवायला बोलवतो तर किती भाज्यांचं त्याच्यामध्ये उल्लेख असतो किंवा किती भाज्या प्राचीन काळापासून आपल्या संस्कृतीमध्ये बनत आलेल्या आहेत, काय सांगता येईल?
हो, बहुतेक 16 ते 18 अशा भाज्या बनवू शकतो.
त्याचा नैवेद्य आपण गौरीला दाखवू शकतो. वा, खूप सुंदर वहिनी तुम्ही उत्तर दिलेलं आहे. आता हा जो एवढा सुंदर तुम्ही इको फ्रेंडली आणि नैसर्गिक सिद्धेश्वराचं तंतोतंत देखावा दाखवलेला आहे, याच्या मागची कल्पकता किंवा याची मागची संकल्पना कोणाची आणि कशी ती तुम्ही इथे उतरवली?
हो, माझ्या कुटुंबियांची संपूर्ण श्रद्धा सर्वप्रथम गणेश, श्री गणेश आणि महादेवांवरती फार आहे. त्यामुळे आम्हाला ती कल्पना अचानक सुचली गेल्या वर्षी आणि सलग दरवर्षी माझे अहो 27 वर्ष झाले दरवर्षी केदारनाथांना जातात.
वा, क्या बात आहे. आणि ती तुमची भक्ती तुमच्या संकल्पनेमध्ये, तुमच्या सादरीकरणामध्ये आज दिसून आली. माझी मैत्रीण आहे अमृता, जी मला मदत करते, त्यांना पण एक प्रश्न आहे.
गौरी किती दिवस असतात?
गौरी 2.5 दिवस असतात.
जशी पक्षीण घेते पिलांना आपल्या उभत, तिथं गाईला वासरू गोठ्यामध्ये गेलुचत. जशी पक्षीण घेते पिलांना आपल्या उभत, मन कुकुल माझ आईच्या शिरत कुशीत. आस वेड्या मायेची ठाऊक साऱ्या जगाला, आस वेड्या मायेची ठाऊक साऱ्या जगाला. ने मला घरी गणगौरीच्या सणाला, ने मला घरी गणगौरीच्या सणाला. ने मला घरी गणगौरीच्या सणाला, ने मला घरी गणगौरीच्या सणाला. झालं वरीस बंधवा येऊन माहेरपणाला, झालं वरीस बंधवा येऊन माहेरपणाला. ने मला घरी गणगौरीच्या सणाला, ने मला घरी गणगौरीच्या सणाला. ने मला घरी गणगौरीच्या सणाला, ने मला
नमस्कार. भव्य गौरी सजावट स्पर्धेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, नाव माझ्यासाठी तर नवीन होतं, तरटी मळा. आणि आपण ज्यांच्या घरी आलेलो आहे त्यांचं नाव त्यांना कोण ओळखत नाही, तर त्यांचं नाव आहे
नंदकुमार मल्हारराव जगताप.
नंदकुमार मल्हारराव जगताप यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत आणि हा त्यांचा भव्य सजावटीचा देखावा आहे. तर मी त्यांच्या सुनबाई आहेत आणि सौभाग्यवती त्यांना प्रश्न विचारते की मॅडम, आपण हा जो देखावा केलेला आहे सादर, त्याच्याविषयी काय सांगू शकाल?
गौरी शक्यतो भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षात ज्येष्ठ गौरी आव्हान होतं आणि आपला हा पारंपरिक सण आहे, तर आपण आवर्जून गौरी आव्हान करावंच.
ज्येष्ठ. अच्छा, तुम्ही काय सांगताल आजच्या नवीन पिढींना की गौरीचं काय मेसेज काय देताल समाजाला, कशा पद्धतीने? आता तुम्ही ते सुंदर असं शृंगार दाखवलेला आहे, तिथे जुनं पारंपरिक पद्धतीचं जातं वगैरे दाखवलेलं जे लुप्त होत चालले समाजातून, आता जातं हा प्रकार आपण पाहतच नाहीये. तर तुम्ही हे जे मांडून दाखवायचा प्रयत्न करत आहात की सुंदर अशा तुमच्या करंज्या सुद्धा जर पाहिल्या तुम्ही तर चिरोटे टाईप त्याच्या करंज्या आहेत किंवा त्या अशा आता नाहीच आहेत, म्हणजे आत्ता जर नवीन पिढीला सांगितलं तर त्या नाही आहेत. तर तुम्ही हे का सादर केलं, म्हणजे काय तुम्हाला काय सांगायचं याच्यातून?
सांगायचं म्हणजे हा जो गौरीचा सण आहे हा आमचा सासूबाईंच्यापासून आहे.
बर.
तर इथं शृंगार आम्ही केला, म्हणजे महिलांसाठी काय काय आवश्यक असतं.
हां.
आता हा तरटीमळा तर खरं आमचा शेतीचा सगळे शेतकरी लोक आहे आणि इथं कुठंच नाही आहे, फक्त आमच्याच असतात, अख्ख्या मळ्यामध्ये आमच्याकडेच असतात फक्त.
हां हां.
त्यानिमित्तानं इथली शेतकरी महिला जी आहे माझी, जी दिवसभर शेतात काम करते, पण तिला कुठेतरी चांगलं पाहायला मिळावं, शिकायला मिळावं, बघायला मिळावं, म्हणून हा मी हे करतो त्यांच्यासाठी.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि मग हे महिलांसाठी काय काय आवश्यक असतं किंवा हे आपण करतो जे आहे हे दिवाळीचे हे जास्त पदार्थ नाही, थोडेच आहेत, पण त्यानिमित्तानं घरात येतात.
हम्म. ओके.
आम्ही दिवाळी कमी करतो पण गौरीला सगळं करतो.
जास्त करता.
आणि त्यानिमित्तानं एरवी न मिळणाऱ्या ज्या महिला एकत्र न येणाऱ्या त्या गौरीच्या दिवशी आमच्याकडे येतात आवर्जून बघायला म्हणा किंवा काय केलंय, कसं करतात, त्याच्यासाठी आम्ही जास्त हे करतो.
बर. अच्छा. अच्छा, म्हणजे या जगताप फॅमिलीचा हा उद्देश आहे की इथल्या ज्या महिला आहेत त्यांना यांचं सुंदर असं दर्शन व्हावं आणि त्या निमित्ताने त्या एकत्र येणं हाच पारंपरिक आपल्या संस्काराचा हाच तर मेन गाभा आहे आणि तो तुम्ही जपलेला आहे. सो तुमच्याशी बोलून खूप खूप छान वाटलं. असंच स्पर्धेमध्ये भाग घेऊन इतरांना सुद्धा उत्साहित करा आणि प्रेरणा देत राहा. स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
मला घरी गणगौरीच्या सणाला, मला घरी गणगौरीच्या सणाला. ला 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 ला.
कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी.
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 अन तिच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी.
तिच्या ग जोडव्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी.
आता ग गौराय माझ्या भनी कवा ग येशील, कवा ग येशील.
आता ग गौराई माझ्या भनी कवा ग येशील, कवा ग येशील.
पाऊस पडल गंगा भरल येईन भादव्यात ग, येईन भादव्यात.